जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज पवार घराण्याविषयी ज्या काही मला माझ्या व्हिडिओमधून प्रतिक्रिया आल्या त्याचं विवेचन करण्यासाठी इथं उपस्थित आहे. त्यापूर्वी धार पवार घराण्याची कुलदेवता गडकालिका माता व तुळजाभवानी यांना वंदन करून माझ्या विचारांना चालना देत आहे. अर्थात धार पवार घराणं हे मूळचं आबूगड, आबूगडनंतर उज्जैन, उज्जैननंतर धार आणि पुढे धार आणि देवास अशा प्रकारचा प्रसार झाला. त्याचबरोबर राजस्थानमध्ये दाता नावाचं एक संस्थान आहे आणि मग देशभर हे पवार 13व्या शतकानंतर बाहेर पडले. 13व्या शतका म्हणजे 1305 साली अल्लाउद्दीन खिलजीनं धार पवार घराण्याची धार नगरीवरती आक्रमण केलं. त्यामध्ये उत्तर हिंदुस्थानमधील राजपूतांचे बहुतेक राजे हरले गेले आणि पवारांचं परमारांचं संस्थानसुद्धा हरलं गेलं आणि तिथून पुढे यवनी राजवटी सुरू झाले. अर्थात त्यामुळे पवार घराण्यातील अनेक वीर शूर पुरुष देशभर पांगले गेले. ही घराणी अनेक प्रकारची घराणी, त्या घराण्यातले अनेक प्रकारचे लोक वेगवेगळ्या ठिकाणी स्थायिक झाले. उत्तर हिंदुस्थानमध्ये, बिहारमध्ये, बुंदेलखंडात वगैरे ठिकाणी. आणि काही दिवसापूर्वी अर्थात मी एक व्हिडिओ धार पवार घराणे म्हणून प्रसिद्ध केला होता आणि त्या घराण्याच्या मुळे जवळजवळ देशातील अनेक पवार घराण्यांना तो व्हिडिओ पाहायला मिळाल्यानंतर त्यांच्या प्रतिक्रिया आल्या. अर्थात या धार पवार घराण्याची एक शाखा ही साबूसिंग पवार यांच्या रूपानं सुपे तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर येथे आली आणि त्याचबरोबर आलेले आमचे पूर्वज हे तिथं आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये, त्या अगोदर निजामशाहीमध्ये पाटीलकी मिळालेली होती साबूसिंग पवारांना, नंतर तीच पाटीलकी पुढे शिवकाळामध्ये सुरू राहिली आणि पुढे पवारांची एक मोठी शाखा स्वराज्यात सामील झाली ती साबूसिंग पवार यांच्या रूपानं आणि त्यांचे सर्व वंशज हे शेवटपर्यंत स्वराज्यामध्ये स्वराज्याच्या बाजूने लढत राहिले. मूळ राजस्थानमधून आलेलं हे घराणं, माळव्यामधून आलेलं घराणं आणि पुढे स्वराज्यात सामील झालं. अर्थात यातील एक शाखा आमच्या गावी मुक्काम पोस्ट न्हावरे तालुका शिरूर जिल्हा पुणे येथे पाटीलकीच्या वतनावर आली. इसवी सन 1600 60 ते 1720 पर्यंत आमचे पूर्वज हे कोरेगाव भीमा येथे राहत होते. याचं कारण असं आहे की साबूसिंग पवारांचा खून झाल्यानंतर सुप्यामध्ये तिथले पवार मंडळी जवळपासच्या गावामध्ये पांगली गेली. त्यातलं एक घराणं आमचं म्हणजे माझ्या पूर्वजांचं हे कोरेगाव भीमा येथे आलं आणि ते 60 वर्षे तिथं राहिल्यानंतर पुढे ते न्हावरे गावी, मुक्काम पोस्ट न्हावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे स्थायिक झालं पाटीलकीच्या वतनावरती. आता तिथं पाटीलकी, मुलकी पाटीलकी मिळाली आमच्या पूर्वजांना आणि त्यावेळेला आमचं घराणं हे तिथं आल्यानंतर पवार म्हणूनच प्रसिद्ध होतं. पुढे त्यांना कोरेकर, कोरेगावावरून आले म्हणून कोरेकर या आडनावाने प्रसिद्धी मिळाली. अर्थात मला एक गोष्ट आठवते की मी शाळेत असताना आमच्या गावातील भीमाजी बिडगर यांच्या आईसाहेब ह्या वृद्ध होत्या, म्हणजे 70-75च्या, आणि मला पाहिल्यानंतर म्हणायच्या, पाटील तुम्ही धारचे पवार आहात. मला त्यावेळेला शाळेत असताना त्याचा अर्थ काही कळत नव्हता की आपण धारचे पवार आहे म्हणजे काय आहे, आपला आडनाव तर आता कोरेकर आहे. नाही नाही म्हणले, तुम्ही धारून आलेला आहात आणि तुम्ही धारचे पवार आहात. त्यांचा नातू मुक्ताजी भीमाजी बिडगर हा माझ्या वर्गातच शिकत होता. आम्ही दोघेही बरोबर शिकलो. पुढे आम्ही दोघेही प्राचार्य पदावरून सेवानिवृत्त झालो. परंतु मला ती आठवण राहून राहून येते की एका अशिक्षित आजीनी सांगितलेली आठवण की तुम्ही धारचे पवार आहात. आणि म्हणून पुढे तसं पाहिलं तर मी जवळजवळ 50 वर्ष शिवचरित्रावर व्याख्यानं दिली, परंतु आम्ही पवार आहोत आणि धारचे पवार आहोत हे आमच्या बोलण्यातून येताना माझी पत्नी सौ पद्मावती कोरेकर, ज्यांचं माहेर पळवे, मुक्काम पोस्ट पारनेर, तालुका शिरूर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, तिथंच पवाराचं संस्थान जवळ आणि केरोजी पवारांची समाधीसुद्धा पळव्यामध्ये आहे. अशा प्रकारचं वातावरण असताना माझ्या पत्नीनं मला सांगितलं की तुम्ही पवार पवार म्हणता, मग पवार घराण्याचा इतिहास का टाकत नाही? पुढे आम्ही काही कार्यक्रमाच्या निमित्ताने इंदोरला गेलो, मग तिथून धार, त्यानंतर उज्जैन आणि मांडवगड जिथं पवारांचं राज्य होतं त्या ठिकाणी भेटी दिल्या. आणि तिथून परत आल्यानंतर मला वाटलं की पवार घराण्याचा इतिहास लोकांच्यापर्यंत जावा आणि त्या निमित्तानं मी धार पवार घराणे आणि पवारचे कोरेकर असे दोन व्हिडिओ मागे प्रकाशित केले आणि ते बऱ्याच लोकांच्यापर्यंत पोहोचले. आणि आज मी जे बोलतोय त्या धार पवार घराण्याला ज्या प्रतिक्रिया आल्या त्या मला मिळाल्या आणि त्या आपल्यापुढे मी सादर करण्यासाठी इथं उपस्थित आहे की हे घराणं देशभर पसरलं. पुढं परमार पवार घराणं अनेक नावाने देशभर पसरलं आणि देशामध्ये त्यांनी राज्य केलं सगळीकडे. जमीनदार असतील, जागीरदार असतील, पाटील असतील, देसाई, वतनदार, अशा ते शौर्यशाली घराणं असल्यामुळे सगळीकडे ज्या ज्या राज्यव्यवस्थेमध्ये गेले किंवा स्वतःची राज्य निर्माण केली, तिथं त्यांच्याबरोबर आलेल्या लोकांना त्यांनी वतनदारी दिली आणि अशा प्रकारे या घराण्याने अनेक राज्यामध्ये देशातल्या राज्य केलं. तर त्यापैकी मला काही प्रतिक्रिया आल्या. एक की उत्तराखंडमधून नवीन कंडवालजी हे यांनी मला कळवलं कि धार परमार की एक शाखा उत्तराखंड में आकर बसी है और यहाँ उन्होंने शासन किया है, साथ में आए लोगों को जागीरें दी. अशा प्रकारची प्रतिक्रिया केली की उत्तराखंडमध्ये सुद्धा पवारांचं राज्य होतं आणि ते बरेच वर्ष राज्य होतं आणि ही धार पवार घराण्याची शाखा आहे. धनंजय मौर्य या ग्रस्तांनी मला कळवलं की परमार मौर्य वंश की एक शाखा आहे, मौर्य वंशाचीच एक शाखा म्हणजे परमार वंश किंवा पवार वंश. त्यानंतर मला एकाने कळवलं आहे, आम्ही भोयर पवार, आडनाव घागरे, विदर्भात भंडारा, गोंदिया, वर्धा जिल्ह्यात अशा प्रकारे इथं आम्ही स्थायिक झालो. मूळचे धार पवार आहोत, पण भोयरगडावर काही काळ थांबल्यामुळे आम्हाला भोयरे पवार असं नाव मिळालं आणि आमची आता आडनावं हिंगवे, बनगरे, पठाडे, चौधरी, चोपडे, धंडाळे अशा प्रकारच्या आहेत. त्यानंतर मला राहुरी तालुक्यातून एक प्रतिक्रिया मिळाली. अर्जुन पवार सर म्हणून एक माध्यमिक शिक्षक आहेत, ते म्हणाले आम्ही आता इकडं करेकर आडनावाने लोक आम्हाला ओळखतात. तर त्याचं कारण असं आहे की धारवरून येताना करेगडावर आम्ही थांबलो आणि करेगडावर थांबल्यानंतर तिथून पुन्हा आम्ही जेव्हा राहुरी तालुक्यात आलो, आमच्या बऱ्याच शाखा झाल्या आणि बरेच मराठा घराणी आज तिथं आहेत, ती सगळी करेकर म्हणूनच ओळखली जातात. त्यानंतर एक प्रतिक्रिया सत्येंद्र कुमार सिंग जो बिहार के हैं, हम बिहार के रहने वाले हैं, हम उज्जैनिया पवार है, म्हणजे आमची शाखा ही उज्जैनच्या पवाराची, उज्जैनी परमार राजपूत है, आप हम जगदीशपुर रियासत में हैं. सन 1857 में बाबू कुंवर सिंह जगदीशपुर के महाराजा अंग्रेजों से लड़े और अनेक बार उन्होंने अंग्रेजों से हराया. ये उज्जैन के पवार वंश के ही है. जमींदार जागीरदार यहाँ के लोग हैं परमार वंश के और भारी संख्या में यहाँ लोग अब वहाँ दिखाई देते हैं. त्यानंतर मला आणखी एक प्रतिक्रिया अशी मिळाली की सुरेंद्र कुमार रहा गंडाले, रहा गंडाले या नावाने आता ओळखले जातात, पण ते पवार आहे, जिल्हा शिवनी, मध्य प्रदेश. हे घराणं मध्य प्रदेशात स्थायिक झालं आणि ते या आडनावाने पुढे प्रसिद्ध झालं. त्यांनी प्रतिक्रिया देताना मला म्हटलंय की जय पवार, जय गडकालिका माता, जय राजा भोज. म्हणजे नसा नसामध्ये त्यांच्या पवार घराणं, गडकालिका माता आणि राजा भोज यांच्याबद्दल आदर दिसतो. त्यानंतर दत्ताजीराव पवार देसाई यांनी सांगितले की आम्ही मूळचे पवारच, पण आम्हाला देसाई हे वतन मिळालं आणि आम्ही आता देसाई नावाने ओळखलं जातो. सुरेश पवार पुणतांबा त्यांनी सांगितलं आहे की आम्हीसुद्धा धारून आलो आणि पुणतांब्याला स्थायिक झालो. अशा प्रकारे इथं आल्यानंतर आमचं आडनाव पवारच राहिलं, पण पुणतांब्याला आलेली शाखा धारची आहे. त्यानंतर एस एस राय यांनी एक प्रतिक्रिया दिली. I am Pawar Rajput, इंग्लिशमध्ये सांगितलं आहे, तेच आपल्यापुढे मांडत आहे. I am Pawar Rajput, original Dhar, we are settle in UP region. आत्ता आम्ही येऊन उत्तर प्रदेशामध्ये थांबलेलो आहोत. आत्ता म्हणजे काही काळापूर्वी. आ बुंदेलखंड आणि त्या उत्तर प्रदेशातील बुंदेलखंडामध्ये आम्ही स्थायिक झालो. There are several villages nearby area. या भागामध्ये अनेक पवारांची गावं आहेत आणि ते वतनदार आहेत, पाटील आहेत, देशमुख आहेत, देसाई आहेत, जमीनदार आहेत, वतनदार आहेत. We are all original linked to Dhar. आम्ही मूळचे धारचेच आहोत. त्यानंतर जयश्री पवार यांनी ढेबेवाडीवरून मला कळवलं, आम्ही शिंदे सरकारचे इनाम वतनदार आहोत, 96 कुळी देशमुख आहोत. म्हणजे आम्हाला आमचं आडनाव जरी पवार होतं तरी आम्ही आता देशमुख नावाने इथं स्थायिक आहोत. मुक्कामपूर ढेबेवाडी आणि सातारा जिल्ह्यातलं गाव आहे. त्यानंतर वाघ आडनाव हरतवाडकर, हरणवाडकर, अर्थात हरणवाड गावचे वाघ प्रकाश यांनी कळवले की आमचं गाव रानवड, तालुका निफाड, जिल्हा वाशिम. आम्ही मूळचे धार पवार आहोत, पण आता वाघ आडनावानेच आम्ही इथं स्थायिक आहोत आणि आमचं बदललेलं आडनाव वाघ असून आम्हाला या भागातल्या पाटीलकी, देशमुखी आणि वतनदारी मिळाली. मग अशा प्रकारचे हे घराणं जे संपूर्ण देशभर पसरलं आणि त्या त्या काळामध्ये त्या त्या राज्यव्यवस्थेमध्ये त्यांनी पराक्रम केला आणि स्वतःचे राज्यसुद्धा यवन राजवटीमध्ये छोटी छोटी राज्य हिमाचल प्रदेश, काश्मीर, उत्तराखंड, बिहार वगैरे राज्यामध्ये स्थापली आणि अनेक संख्येने धार पवार घराणं, वेगवेगळी घराणी, धार पवाराची वेगवेगळी घराणे, मग ते ढवळे पवार असतील, निंबाळकर पवार असतील, अशा अनेक नावाने महाराष्ट्रात येऊन स्थायिक झाले. आणि विशेषतः सुप्याच्या असलेल्या घराण्याने खूप मोठा पराक्रम केला, ज्याचा इतिहास मी वेगळ्या भागामध्ये मांडलेला आहे. त्या घराण्याने स्वराज्यासाठी जवळजवळ 200 वर्ष पराक्रम करून अनेक वीरांनी आपला ध्येय ठेवला. अशा प्रकारचं हे पराक्रमी घराणं देशभर पसरलं आणि या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून जवळजवळ उत्तर हिंदुस्थानमध्ये पसरलेले सर्व राजपूत मूळचे असलेले हे घराणं पुढे महाराष्ट्रात येऊन मराठा झालं. याचं कारण असं आहे की साबूसिंग पवार जेव्हा महाराष्ट्रात आले तेव्हा ते एक राजपूत घराण्यातले होते. त्यांच्या पत्नीचं नाव फुलकुवरबाई असं होतं. परंतु इथं आल्यानंतर त्यांचं निधन झालं आणि पुढे मग त्यांचं दुसरं लग्न झालं ते संगमनेरच्या बाबाजी थोरात पाटलांच्या मुलीशी आणि तिथून पुढं या पवार घराण्याचे संबंध महाराष्ट्रातील सर्व मराठी घराणे, शाहनोकळी मराठी घराणे, क्षत्रिय मराठी घराण्याशी आले आणि क्षत्रिय मराठी घराण्यामध्ये पवार घराण्याचा समावेश झाला. अशा प्रकारचं एक उत्तर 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 प्रकाशमान झालेलं हे घराणं, या घराण्यातील सर्व वीरपुरुषांना, शूरपुरुषांना मानाचा मुजरा करतो आणि त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी प्रतिक्रिया पाठवल्या त्यांचे आभार मानतो, धन्यवाद देत आहोत. जय.